तर आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल ड्रायफ्रूटचे लाडू. लाडू बनव लाडू बनवण्यासाठी मी सर्वात आधी टाकत आहे दोन चमचे तूप आणि ते तूप त्याच्यामध्ये मखाने टाकून क्रिस्पी होईपर्यंत त्याला भाजून घेणार आहे. मखाने असे कुरकुरीत झाले की त्याला मिक्सरमध्ये थोडेसे मनुके, काजू बदाम पण मी एकत्र करून तुपामध्ये परतून घेत आहे. भोपळ्याच्या आणि का टरबूजच्या बिया पण त्याच्यामध्ये मी परतून घेत आहे आणि मिक्सरला दरदर वाटून घ्यायचं आहे. सर्व साहित्य माझं अर्धा किलो झालेलं आहे, म्हणून मी चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे त्याच्यात घालण्यासाठी. तर गुळाला थोडंसं परतून गुळ असं शिजून वितळला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून गूळ शिजवून घ्यायचा. एक चमचा वेलची पावडर आणि हा शिजलेला गूळ त्याच्यामध्ये टाकायचा. हे मिश्रण सगळं एकत्र करायचं आणि जास्त थंड नाही, गरम गरम असेल तोपर्यंतच ते लाडू बांधून घ्यायचे.
मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आणि एकदम गरम नाही, पण थोडीशी त्याची वाफ गेली आणि थोडंसं कमी कर थंड झालं की लाडू वळायला घ्यायचे. एकदम थंड नाही होऊ द्यायचं, मग लाडू नाही वळता येणार आपल्याला. थोडीशी वाफ गेली आहे मिश्रणातली आणि आपल्या हाताला सोसेल असेच थंड झाले की बांधायला घ्यायचे लाडू. चला तर मंडळी, आपले बनवून रेडी आहेत हिवाळ्यात स्पेशल आरोग्यासाठी उत्तम असे dryfruits ladoo.